श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण स्वामींची फॅमिली या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉनवर बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तर बघा, नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय पण मिळत नाही, खूप सेवा करताय, उपाय केले तरीही अजून काही यश आले नाही, तर काय करावे? अशा वेळेस तुम्हाला जर जमलिंग झाले असेल तर एकच सेवा करा आणि प्रचिती बघा. शनी अष्टक रोज सकाळी 11 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, 11 शनिवारनंतर तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल. तशाच स्वरूपात जर तुमच्या पाकिटात जर पैसा टिकत नाही तर तुम्ही शुक्र यंत्र केंद्रात मिळतं ते आणा, त्याच्यावर पूर्ण शुक्रवारी लक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी पठण, त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू नामावलीचं पठण करा आणि ते तुमच्या पाकिटात ठेवा, कधीही कमतरता भासणार नाही. धन पैसा यामुळे कशामुळे वृद्धी होते, कशा स्वरूपात आपल्या घरात वास्तव्य करते, तर तुम्ही जर घरात चिडचिड नाही केली, सतत पॉझिटिव्ह थिंकिंगने विचार करत राहिला तर 100% लक्ष्मी तुमच्या मुखावाटेच राहत असते. वैवाहिक जीवनात समस्या आली असेल तर आपण हा मंत्र जर सोमवारी म्हटला तर बरेचसेच प्रश्न वैवाहिक जीवनातील नष्ट होतात. ओम कृष्ण नारायण नमः श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून म्हणा आणि रिझल्ट बघा. स्वतःच्या घरासाठी प्रयत्न करताय परंतु यश येत नाही तर जर गुरुवारी गाईला हिरवा चारा खाऊ घाला, ते ह्याचा रिझल्ट बघा. गाईच्या पाया पडा आणि गाईला बोला, तुम्हाला खूप यात अनुभव मिळेल. गाईचं दर्शन म्हणजे 33 कोटी देवांचे दर्शन होते. त्या ह्यानं आशेने जर आपण तिच्या पोटात जर अन्नदान केले तर आपल्याला निश्चितच आपला आशीर्वाद मिळून जातोय. नात्यामधील दुरावा कमी करण्यासाठी 21 दिवस रोज सकाळी उजव्या सोंडेच्या गणपतीच्या मंदिरात जाऊन अथर्वशीर्ष बोलावं, 11 प्रदक्षिणा घालून रिझल्ट घ्या. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी दर शनिवारी संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळेस हनुमान स्तोत्र पूर्ण पठण करा. घरात विनाकारण समस्या येत असल्यास पंचमुखी रुद्राक्ष पांढऱ्या दोरात ओवून मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला बांधा, त्याची पंचोपचार पूजा करा, रिझल्ट बघा. कर्जमुक्ती होण्यासाठी ऋणमुक्ती गणेश स्तोत्र 21 दिवस घरातील गणपती बाप्पासमोर बसून म्हणा किंवा मंदिरात जाऊन 21 वेळा म्हणा, पण म्हणा, तुम्हाला 100% यातून रिझल्ट भेटणार. तुम्ही जर आपले दिंडोरी प्रणित सिद्ध मंगल todge जर करत असाल तर तुमच्या मनात एक पॉझिटिव्हिटी तयार झाली पाहिजे. मी सांगते म्हणून सेवा करू नका, तुमच्या मनातील पॉझिटिव्हिटी तयार करूनच हा उपाय करा. सिद्ध मंगल todge परमपूज्य gurumauli नी आपल्यासाठी बरेचसेच आध्यात्मिक अभ्यास करूनच आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे. हे कितपत आपण जर सकारात्मक भावनेने घेतले तर 100% तुम्हाला पण माहिती आहे रिझल्ट मिळतो. सेवा करा आणि प्रचिती घ्या, कुठेही शंका दाखवू नका. स्वामी समर्थ महाराज कधी कधी परीक्षाही घेतात, परंतु ती सेवा वाया जात नाही. ती सेवा त्यांच्या हृदयात लिहून कोरून ठेवलेली असते. तुम्हाला दान दुपटीने त्याचा रिझल्ट मिळेल. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितच एक कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घरोघरी स्वामी समर्थ महाराजांना पोच करा. कारण बरेचसेच प्रश्न प्रत्येक घरात कलियुगामुळे काही ना काहीतरी पण प्रॉब्लेम्स यायला लागलेले आहेत. कशा ना कशामार्फत जर सुटले गेले तर कुठंतरी आपलीसुद्धा सेवा फलश्रुतीलाच येते. स्वामी महाराजांची सेवा कुठे लपून न ठेवता जर आपण घरोघरी पोचवली तर आपल्यालासुद्धा यातून पुण्य मिळतेच, परंतु त्या पण व्यक्तीचे जर दुःख पूर्ण निवारण झाले तर स्वामी महाराज सगळ्यांना सुखी ठेवतात. अनुभव घ्या, ही सुद्धा हातून एक सेवाच आहे की एखाद्या दुःख्यापर्यंत जर आपले उपाय todge gurumauli ंचे पोचवले तर आपल्याला त्यातले 20% का होईना पुण्याचे दान मिळून जाते. तर तुम्हाला कळाले असेल की आपण todge कसे करायचे. शांतपणे व्हिडिओ पहा, मध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण व्हिडिओ पाहत जावा, कारण मधला कुठला जरी पॉईंट स्किप केला तर तुमचा उपाय मध्येच अर्ध होईल आणि अशा स्वरूपात जर तुम्हाला रिझल्ट मिळाले जाणार नाही. आपले व्हिडिओ फक्त सिद्ध मंगल तोडगेचेच नसून आध्यात्मिक मार्गातील आहेत. तसेच माझी लाईफस्टाईलसुद्धा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कमेंटद्वारेही सांगू शकता. निश्चितच त्या स्वरूपात एक व्हिडिओ बनवता येईल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील, कमेंटद्वारे निश्चितच विचारा, त्याचे निवारण केले जाईल. कारण प्रश्न सोडवण्यासाठी स्वामी महाराजांनी सद्गुरू gurumauli ंनी आज तिथपर्यंत पोहोचवण्याची ताकद दिलेली आहे. या स्वरूपात जर प्रश्न तुमचे सुटले असेल तर कुठेतरी माझे पण पुण्याईचं फळ कामी लागेल, मलाही कुठेतरी तुमची दुवा लागेल. अशा स्वरूपात आपण एकमेकाने स्वामींच्या कुटुंबात राहणारे कुटुंबीय आहोत. प्रत्येक वेळी सांगते, आपले रक्ताचे नाते नसले तरी स्वामींचे नाते आहे आणि आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारे स्वामी सेवेकरी आहोत. श्री.